मार्च दोन हजार पंचवीस मध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि karjmafi झाली तर या अर्थसंकल्पातच ती होणार आहे, अन्यथा नाही. आणि आज त्या संदर्भात एक महत्वाची अपडेट आली आहे, सत्ताधारी आमदारांना ती अपडेट दिली आहे. चला आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. babanrao lonikar असं त्या सत्ताधारी आमदाराचं नाव आहे. ते माजी मंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी सुतोवाच केलेला आहे की devendra fadanvis साहेबांकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आशा आणि अपेक्षा आहेत. त्यांनी शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे, शेतकरी कर्जमाफीची वाट बघतो आहे. त्यामुळं येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये, अर्थात कधी तर मार्चमध्ये राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी कर्जमाफीची तरतूद होणार आहे. आणि विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये babanrao lonikar यांनी त्या ठिकाणी प्रखर भूमिका मांडली होती की शेतकऱ्यांना आपण जी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीची घोषणा केली ती टीव्हीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, गाव खेड्यातल्या गरीब शेतकऱ्यांपर्यंत ती घोषणा गेलेली आहे. शेतकरी आर्थिक विवंचनेमध्ये आहे आणि तो सरकारकडे आता त्या ठिकाणी डोळे लावून बसलेला आहे. त्याला आशा आहे की आता आपले मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे आता कर्जमाफी करतील अशी त्याला आशा आहे. आणि ती आशा आता मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विशेष तरतूद करून मुख्यमंत्री महोदय आणि महायुती सरकार पूर्ण करेल अशी त्या ठिकाणी इच्छा babanrao lonikar यांनी व्यक्त केलेली आहे. babanrao lonikar यांनी हिवाळी अधिवेशन झालं होतं तेव्हा प्रखर भूमिका मांडली होती की शेतकऱ्यांना आपण जो कर्जमाफीचा शब्द दिला तो आपण पाळला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे. त्याकरता babanrao lonikar यांचं आपण अभिनंदन करूया. सत्ताधारी आमदार असताना सुद्धा ते सातत्यानं शेतकऱ्यांची बाजू मांडतायत. सन्माननीय आमदार babanrao lonikar यांनी हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर कर्जमाफीचा, त्यानंतर अधिवेशन झालं, मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलं आणि मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आमच्या लक्षामध्ये आहे, आम्ही कर्जमाफी करणार आहोत. तर त्याच्यामध्ये बबनराव लोणीकरांची आजची प्रतिक्रिया काय होती ती मी तुम्हाला सांगतो. ते असं म्हणाले की माननीय devendra fadanvis साहेबांनी अधिवेशन संपल्यावर घोषणा केलेली आहे, आम्ही कर्ज माफ करू, मात्र पुरवणी बजेटमध्ये एवढे पैसे ठेवता येत नाहीत, पण मार्चच्या बजेटमध्ये माननीय मुख्यमंत्री राज्यातले शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करतील अशी महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे. आणि पुढे ते म्हणाले की महाराष्ट्र विधानसभेत मी सत्ताधारी बाजूचा आमदार असताना प्रखरपणे ही भूमिका मांडली. त्या भूमिकेसाठी खरंच साहेब तुमचं अभिनंदन आहे. विरोधी पक्षाचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार या सगळ्यांनी ही गोष्ट करण्याचं आहे आणि जे काय होईल ना ते या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होणार आहे हे तुम्हाला सांगून ठेवतो. त्यामुळे जे काय रस्त्यावर उतरायचं, जे काय आंदोलन करायचं, जे काय लक्षवेधी करायची, जे काय करायचंय ते मार्चच्या आत करा. शेतकऱ्यांना सांगतोय, शेतकरी नेत्यांना सांगतोय, मी सुद्धा आंदोलनाला सुरुवात करतो आहे लवकरच. त्याच्यामुळे जे काय करायचं ते आताच करा, नंतर करून फायदा नाही. कारण की कर्जमाफी सारख्या बिग बजेट योजनेसाठी जो निधीची तरतूद होते ती अर्थसंकल्पामध्येच होऊ शकते. त्यामुळे जे काय करायचंय, आंदोलन मोर्चे जे काय सरकारला सरकारच्या लक्षात आणून द्यायचंय, तुमच्या आमदाराला फोन करायचे, सगळ्या लोकप्रतिनिधींना सांगायचंय, ते मार्चच्या आत, अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत, म्हणजे नंतर तेव्हा ते त्याची हालचाली नाही. सध्या राज्य सरकारकडनं कुठल्याही प्रकारची अपडेट नाहीये, ना डाटा मागवणं चालू आहे, ना काय कुठलीच अपडेट नाहीये. त्यामुळं सरकार नकारात्मक वाटतं आहे, परंतु सरकारचे सत्ताधारी आमदार सकारात्मक आहेत. विरोधी पक्षाच्या आमदारांनी हा विषय लावून ठेवणं गरजेचं आहे, तेव्हा कुठे शेतकऱ्यांना न्याय मिळेल. शेती माती संस्कृतीसाठी प्रत्येक नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.